नमस्कार, Face Fat ह्या विषयावर आज आपण बोलूया. चेहऱ्याचा जाडपणा, काही जणांची तब्येत किती असो वा नसो पण काहींचा चेहरा हा सुजलेला वाटतो किंवा फुगलेला वाटतो, त्यावर आपण आज बोलूया. चेहऱ्याचं फॅट वाढण्याचं मेन कारण आहे की तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये जर शुगर घेत असाल तर तुमच्या चेहऱ्याचं जे फॅट आहे ते जास्त प्रमाणात वाढते. अगदी एक सोपं आहे की तुम्ही आठ दिवस पण लिक्विड फॉर्ममधली शुगर बंद केली तर तुमचा चेहरा जो आहे तो लवकर बारीक झालेला दिसत असतो. आणखीन आपण काही कारणं बघूया. अति जास्त झोप घेणं दिवसाच्या वेळेला, त्यामुळे चेहऱ्याचं फॅट वाढते. पण या व्यतिरिक्त काही महिलांना यापैकी दोघंही गोष्टी नसताना पण चेहऱ्याचे फॅट वाढलेले दिसतात. चेहऱ्याची काही योगासनं असतात जे आपण यूट्यूबवर बघू शकतो आणि यूट्यूबवर बघून सोप्या पद्धतीची आपण चेहऱ्याचे फेस योगा करू शकतो, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं फॅट कमी होते. दुसरी गोष्ट, चेहऱ्याचा भला मोठा फुगा करायचा आणि नंतरून हळूच तोंडातली जी हवा आहे ती बाहेर फेकायची. असं तुम्ही दिवसातून वीस पंचवीस वेळेस नुसतं नॉर्मली कामं करता करता केलं तरी पण तुमचे गाल जे आहे ते लवकर कमी होतात. चिंगम चावल्यामुळे सुद्धा चेहऱ्याचं फॅट कमी होते. जर तुमचे गाल खूप मोठे असतील तर प्लीज तुम्ही चिंगम चावण्याची सवय स्वतःला लावा, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं फॅट लवकर कमी होते. पण चिंगम हे शुगर फ्री असायला हवं, ह्याची पहिले काळजी घ्या. याचबरोबर काकडी, गाजर, कच्चे वाटाणे चावून चावून खाताना आपला इथे जबडा दुखतो असं खूप जण म्हणत असतात, त्यामुळे सुद्धा चेहऱ्याचे फॅट्स जे आहे ते कमी होतात. याबरोबर आणखीन एक गोष्ट, तुम्ही काहीच कारण नसताना फक्त स्माईल करत राहा, स्माईल करत राहा. भरपूर जास्त हसल्यामुळे चेहऱ्याचे जे फॅट्स आहेत ते कमी होतात. परत यानंतर तुम्ही तुमची मान अगदी अशी वर नेऊन पुन्हा ती खाली आणा, वर नेऊन खाली आणा, हळूच एकदम, बिलकुल काही न करता जेवढी तुम्हाला ताणता येणार तितकी ताणा, जेणेकरून तुमचे जे गाल आहे ते डबल चिनमध्ये जे जमा झालेले असतील ते मोकळे होतील. रेग्युलर फेशियल केल्यामुळे सुद्धा चेहऱ्याचे फॅट कमी होतात. महिन्याला एकदा तरी तुम्ही क्लीनअप किंवा फेशियल करा, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचे जे फॅट्स आहेत ते फॅट्स कमी होतात. आणि एवढ्या सगळ्यांचा एक सार मी सांगेल, ज्या पण महिलेला त्यांचा चेहरा आठ ते दहा दिवसात कमी करायचा असेल, जर तुमच्या घरी लग्न सराई वगैरे असेल आणि आठ दिवसात तुम्हाला तुमचा चेहरा कमी करायचा असेल, त्या महिलेने पूर्ण आठ दिवस साखरचा एक कणही नाही खायचा. चहा, कॉफी वगैरे सगळं बंद करून त्यांनी जर शुगर स्किप केली आठ दिवस फक्त, विश्वास ठेवा चौथ्या ते पाचव्या दिवशी आपल्याला आपला चेहरा बारीक झालेला दिसून येत असतो. तर तुम्ही तुमचा चेहरा बारीक करण्यासाठी जी शुगर आहे ती शुगर इंटेक तुम्ही कमी करू शकता, त्यामुळे तुमचा चेहरा लवकर स्लिम होईल. याचबरोबर आणखीन अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या चेहऱ्याला कमी करायला खूप मदत करत असतात, जसं मी फेस योगा हे नाव घेतलेलंच आहे. पण याचबरोबर तुम्ही जर का जम्पिंग जॅक केले तर कळत न कळत त्याची चेहऱ्यामध्ये कुठे ना कुठे एक्सरसाइज होत आहे आणि ते तुमचा चेहरा कमी करते. सर्वात सोपी पद्धत सांगायला गेली तर तुम्ही जर का पाणी पिताना पाणीचा गुळणा नुसतं तुम्ही तुमच्या तोंडामध्ये तीन चार वेळेस गुळण्या केल्या, म्हणजे ते पाणी तोंडातल्या तोंडात तुम्ही खेळवलं तर तुम्हाला त्याचासुद्धा फायदा खूप चांगला होतो. ज्याला बरेच लोकं गुळण्या करणं म्हणतात किंवा गरगरा करणं म्हणतात. ह्या गोष्टींमुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्याचे फॅट्स कमी होत असतात. चेहऱ्याचे फॅट्स कमी करण्याचे खूप सारे प्रकार आहे. याच्यातला एक सोपा प्रकार आहे, रोज सकाळी left right up down, left right up down अशी जर तुमची मान तुम्ही करत राहिला रेग्युलर रेग्युलर दिवसातनं वेळ मिळेल तेव्हा जर तुम्ही हे करत राहिले तर तुमच्या चेहऱ्याचं फॅट्स खूप पटकन कमी होत असते. चेहऱ्याचे फॅट्स कमी करण्यामागे जेव्हा आपण महिला लागतात तेव्हा त्यांना खूप अप्रतिम असे बदल पाच ते सहा दिवसात मिळतात. म्हणजे मी म्हणेल की बेली फॅट कमी करण्यासाठी चाळीस दिवसांचा कालावधी लागतो, Face Fat कमी करण्यासाठी फक्त चार दिवसांचा कालावधी लागतो. जर तुम्ही आज प्रयत्न करायला सुरुवात केले तर चार दिवसात तुम्हाला तुमचे रिझल्ट चेहऱ्यावर लवकर दिसून यायला सुरुवात होत असते. चेहऱ्याच्या फॅट्समध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं लेफ्ट राईट अप डाऊन करत राहायचं आहे कंटिन्यू, वर मान करायचे, खाली मान करायचे, ती ताणत राहायची आहे. तो एक सोपा उपाय आहे. आणि याचबरोबर तुम्हाला चेहऱ्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे ही की जसं मी तुम्हाला बोलली की फेशियल करणं तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे, पण त्याचबरोबर तुम्ही तुमचे हात एकमेकांना चांगल्या पद्धतीने घासायचे आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर, नंतर पुन्हा हात घासायचे, ते तुमच्या डोळ्यांवर जर का ठेवत राहिले तर जे तुमची हाताची बॉडी हीट असते ती तुमच्या चेहऱ्याला, डोळ्यांना लागते आणि डोळ्यांची, चेहऱ्याची जी सूज आहे ती बऱ्यापैकी कमी होते. तुम्ही दिवसातून पाच ते सहा वेळेस हे करू शकतात. एक गोष्ट नोटीस केली असेल तुम्ही माझ्या सांगण्यामध्ये आणि ती गोष्ट ही आहे की चेहऱ्याचे फॅट्स कमी करण्यासाठी कुठलंच प्रोडक्ट विकत घेण्याची किंवा काहीच करण्याची गरज नाही आहे की तुम्हाला मी स्पेशली सांगेल तुम्ही हे खा, हे खाल्ल्याने चेहरा कमी होईल वगैरे. हा मी चिंगम सांगितलं आहे, पण दोन रुपयाचं एक चिंगम फक्त. याच्या व्यतिरिक्त जसं मी तुम्हाला सांगते बेली फॅट कमी करण्यासाठी तुम्हाला फ्रूट्स खाणं गरजेचं आहे, तुम्हाला सनफ्लावर सीड्स, प्रोटीन इंटेक वाढवणं, तसं चेहरा कमी करण्यासाठी तुम्हाला फक्त चेहरा मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये डेली एक्सरसाइज करणं आणि शुगर बंद करणं. ज्या महिला चार दिवस रेग्युलरली एक कणही शुगर खात नाही त्या महिलांचा चेहरा लवकरात लवकर बारीक झालेला दिसतो. हे नक्की सगळ्यांनी नोटीस करा आणि ट्राय नक्की करा. जर तुम्ही हे ट्राय केलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट टाकायला अजिबात विसरू नका. अशाच सेशनसाठी माझ्या ह्या फेसबुक पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा आणि आम्हाला यूट्यूबला देखील सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला कुठल्याही गोष्टींचं सेशन हवं असेल तर मी ते सेशन नक्की घेत असते. जसं की मला फेस फॅटवरचं सेशन एका मॅमने घ्यायला लावलं, जे मी घेतलं आहे. तुम्हालाही कोणते सेशन्स हवे असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी नक्की ते सेशन घेणार. आणि मी उद्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे प्रोफेशनल मेकओव्हर कोर्स. यामध्ये तुम्हाला ऑफिसला जाताना रेग्युलर कुर्ती म्हणा किंवा ऑफिसची ड्रेसेस म्हणा, मीटिंग म्हणा, मुलांच्या स्कूलमध्ये जाताना फाउंडेशन, बीबी क्रीम, कन्सिलर न लावता स्वतःचा मेकअप स्वतः कसा करायचा आहे तो मी तुम्हाला प्रात्यक्षिक मेकअप करून दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. याच्यामध्ये तुम्हाला मेकअप केला आहे पण दिसून नाही आला पाहिजे की मेकअप केला आहे, यासाठी कुठल्या ट्रिक्स वापरण्यात येणार आहे आणि कुठले प्रोडक्ट वापरण्यात येईल हे फर्स्ट टाईम घेणार आहे मी हे सेशन. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ॲडमिशन्स घ्या. फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे. शनिवारी दुपारी दीड वाजता हा क्लास असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे आणि तुम्हाला लाईव्ह नाही जमलं तर तुम्हाला रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहे. अशाच आणखीन गोष्टींसाठी आम्हाला फॉलो नक्की आणि नक्की करा. Thank you.